कोल्हापूरच्या राजकीय घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतोच, पण त्याचबरोबर शेजारच्या राजकीय दृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या सांगली जिल्ह्यात नेमकं काय घडतंय, चला पाहूया. इस्लामपूर इस्लामपूर म्हटलं की अख्खा मसूर बरोबरच राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर नेतृत्व निर्माण करणारी भूमी म्हणून ही भूमी ओळखली जाते. याच इस्लामपूर vidhansabha लढतीसाठी वेगानं खलबत सुरू झालेली आहेत. पण या मतदारसंघात नेमकं काय सुरू आहे, चला पाहूया. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केलेली आहे Digital Kolhapur. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभेच्या जागेवरून मविआमध्ये उडालेले खटके अवघ्या महाराष्ट्रानं पाहिले. ही धुसफूस विकोपाला गेल्यानं दिल्ली वाऱ्या देखील घडलेल्या आहेत आणि यामुळेच काँग्रेसचा एक गट नाराज असल्याच्या चर्चा देखील सुरू होत्या. आणि ज्यांच्यावर ही नाराजी उद्भवली ते म्हणजे jayant patil. मुळात इस्लामपूर वाळवा मतदारसंघात काँग्रेसला मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि हा वर्ग देखील या कलहामुळं नाराज असल्यानं याचा थेट फटका महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता बळावलेली आहे. एकीकडं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते आमदार jayant patil यांच्या विरोधात जिल्ह्यातील यंग ब्रिगेडने कंबर कसलेली असून या गटाकडून आता मोर्चे बांधणीला देखील सुरुवात झालेली आहे. यंग ब्रिगेडने पक्षभेद बाजूला ठेवून एकमेकांना उघड नसली तरी पडद्याआडून मदत करण्याचे मनसुबे आखल्याच्या चर्चा या मतदारसंघात सध्या सुरू आहेत बरं का. सध्या जयंत पाटलांवर मतदारसंघातील जनता नाराज आहे. याला कारण जयंत पाटलांची असणारी मतदारसंघातील अनुपस्थिती अशी चर्चा मतदारसंघातच आहे. साहेब आम्हाला भेटतच नाहीत. या मतदारसंघातील तक्रारीवर त्यांचे कार्यकर्ते साहेब मुंबईला असतात असं सहज उत्तर देतात. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीकडे पाहता राष्ट्रवादीचे jayant patil विजयी झाले होते, तर भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवत दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. ही चर्चेची ठरलेली मतं होती आणि त्यामुळं जयंत पाटलांना फाईट देणारे एक महत्वाचे उमेदवार म्हणून निशिकांत भोसले पाटील यांच्याकडे बघितलं जातं. तसंच शिवसेनेचे गौरव नायकवडे यांना या निवडणुकीमध्ये तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळालेली होती. काही दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी इस्लामपूर वाळवा मतदारसंघातून निशिकांत भोसले पाटील यांची भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी जाहीर केली आणि त्यामुळंच आगामी विधानसभेला महायुतीकडून निशिकांत भोसले पाटील हेच उमेदवार फायनल झालेले आहेत. आता एवढं सगळं असलं तरी जागा वाटप अद्याप झालेलं नाही. मात्र निशिकांत भोसले पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळं महायुतीतील हा मुद्दा राज्यभरात चर्चेला गेलाय, ही महत्वाची मुद्दे आहे.
इस्लामपूर वाळवा मतदारसंघात jayant patil हे नेहमीच बेरजेचं राजकारण करत आलेले आहेत आणि त्यामुळंच ते आजपर्यंत विजयी होत आलेले आहेत. ही गोष्ट सर्वश्रुत आहे. आजपर्यंत आमदार jayant patil यांचे राजकारण खुर्ची नजरेसमोर ठेवून चालत असल्याचं दिसत असलं तरी जिल्ह्यातील त्यांच्या वर्चस्वाची अनेक जणांना झळ बसलेली आहे आणि त्यामुळंच जयंत पाटलांचे प्रस्थ मोडीत काढण्यासाठी पाटील यांचे विरोधक आणि महायुती एकवटलेली आहे. म्हणजे सध्या तरी तसं चित्र आहे. आणि त्याचा प्रमुख चेहरा म्हणून निशिकांत भोसले पाटील यांचं नाव समोर आलेलं आहे. जर जयंत पाटलांचा पराभव करायचा झाल्यास इच्छुक उमेदवारांची नाराजी दूर करून महायुतीतील नेत्यांनी एक दिलानं काम करणं गरजेचं आहे आणि असं झालं तर जयंत पाटलांना देखील ही निवडणूक नाकी नऊ आणणारी ठरू शकते हे निश्चित. आणि त्यातूनच निशिकांत पाटील हे महाराष्ट्रात जायंट किलर ठरू शकतात. या अशाच अपडेट आणि राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा Digital Kolhapur.